रसिको मेसज बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली विट हा लोकप्रिय कार्यक्रम काही वर्षांपूर्वी आकाशवाणीवर प्रसारित झाला होता यामध्ये गदिमानच्या भक्तिगीतांचं निरूपण हे विद्या वाचस्पती गुरुदेव शंकर अभ्यंकर यांनी केलं होतं रसिकांच्या आग्रहास्तव मेसज बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली वीट हा कार्यक्रम आम्ही बी एम जे ऑन एअर चानल वर करता हो। जरूरा या आमच्या चॅनल पॉडकास्ट करत आहोत याचा जरूर आस्वाद घ्या ह्या कार्यक्रमाचे प्रायोजक मेसर्स बाळ एम जोगळेकर नमस्कार श्रोते हो विठ्ठलाच्या पायी थरारली वीट या कार्यक्रमात मी लीनता माडगुळकर आंबेकर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते श्रोतेहो हो बालवयापासूनच संत साहित्याच्या खत पाण्यावरच त्याच्या पोषणावरच गदिमांच्या लेखन कल्पतरू सर्वार्थाने बहाराला आला आस्वाद घेऊयात अशाच एका अप्रतिम रचनेचा तुझे रूप चित्ती राहो निरूपण करताहेत आदित्य प्रतिष्ठानचे संस्थापक आणि विश्व संस्कृतीतील एकमेव संत विद्यापीठाचे उद्गाते गुरुवर्य शंकर अभ्यंकर श्रोते हो नमस्कार गदी माडगुळकरांच्या प्रतिभेनं अंकित झालेल्या विठ्ठलाचे पायी थरारली कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत मानवी जीवनाची दोन अंग आहेत एकाला म्हणतात प्रपंच आणि दुसऱ्याला म्हणतात परमार्थ एकाला म्हणतात इती आणि दुसऱ्याला म्हणतात नेती एकाला म्हणतात प्रवृत्ती आणि दुसऱ्याला म्हणतात निवृत्ती एकाला म्हणतात इहलोक आणि दुसऱ्याला म्हणतात परलोक सर्व आचार्य सर्व संत तुम्हा आम्हाला हेच सांगतात की मानवानी दोन्ही साधावं मानवाचा जन्मच मुळात त्याच्यासाठी आहे समर्थानी सांगितलेलं आहे की प्रपंच सुखे करावा पण परमार्थ बुडवावा हे विहित नव्हे पण एरवी ओझ वाटणारा प्रपंच मानवाला पराकुटीचा सुखाचा तेव्हाच होतो की ज्या वेळेला आपली सगळी विहित कर्म मनुष्य ईश्वराच्या चरणी अर्पण करतो आणि निष्काम भावनेनं आपली कर्म नित्य करत राहतो असा मानव त्याच्या आयुष्यामध्ये धन्य होऊन जातो ज्ञानदेव माऊलींच्या गावगाड्यामधले सगळे संत आहेत त्याच्यामध्ये संत गोरा कुंभारांचं स्थान मोठा अलौकिक आहे गोरोबा वयानं ज्येष्ठ मानानही श्रेष्ठ म्हणून सगळी संतांची मांदी आळी गोरोबांचा उल्लेख प्रेमान काका म्हणून करत असत गोरोबांच्या चरित्रावर मराठीमध्ये एक सुंदर चित्रपटी निघाला आणि त्यात गदिमानी काही गीतं पराकोटीची अप्रतिम लिहिलेली आहेत त्याला चाली दिलेल्या आहेत अर्थात बाबूजीनी सुधीर फडकेनी आणि त्यातल्या एका अभंगाचं गायन बाबूजींनी इतकं उत्कट केलेलं आहे की ते गीत ऐकताना आपण त्या शब्दांमध्ये त्या स्वरांमध्ये हरवून जातो गोरोबा म्हणतात पांडुरंगाला उद्देशून हे गीत त्यांनी गायलेलं आहे जणू काही सार तुम्हा आम्हाला दाखवलेला हा मार्गच आहे की पांडुरंगाला साक्षी ठेवून आपली कर्म आपण कशी करावीत म्हणून गोरोबा तुम्हा आम्हाला सांगतात तुझे रूप चित्ती राहू मुखी तुझे नाम देह प्रपंचा दास सुखे करो का तुझे रूप चिती मुखी तुझी नाम तुझे रूप चिती मुखी तुझी नाम देह प्रपंच कास देह दास सुखे करो का पहावर काय म्हटलेलं आहे गोरोबा काकानी तुझे रूप चित्ती राहो पांडुरंगा माझ्या चित्ताचा विषय केवळ तूच असावस तुझे, तुझे हे सुगड सुंदर लोकोत्तर अलौकिक रूपड माझ्या चित्तामध्ये नित्य असावं मानवाचा जसा स्थूल देह आहे तसा सूक्ष्म देह आहे आणि हा सूक्ष्म देह मन बुद्धी चित्त आणि अहंकार यांनी घडलेला असतो यालाच अंतःकरण चतुष्टय असं म्हणतात मन संकल्प विकल्प करतं म्हणजे होय नको म्हणतं त्याचा निश्चय बुद्धी करत असते त्या संकल्पाची म्हणजे मन मनाने जे मना धारण केलं त्याची प्रत्यक्ष कृती अहंकार करतो पण ती कृती प्रत्यक्ष व्हावी म्हणून तो विषय चित्त पकडून ठेवत असतं म्हणून चित्ताला आपल्या परमार्थ साधनेमध्ये अध्यात्मामध्ये विशेष महत्त्व आहे म्हणून मानव आणि चित्ताचा विषयच पांडुरंग करून टाकावा असं सगळे संत सांगतात आणि गोरोबा तुम्हा मला या गीतामधून गदिमांनी लिहिलेल्या ले शब्दातून सांगतायत तुझे रूप चित्ती राहू मुखी तुझे नाम सगळ्या संतांनी नामस्मरणाला अत्यंतिक महत्व दिलेलं आहे की पांडुरंगा तुझे नाम आमच्या मुखामध्ये नित्य असू दे बरं मग एकदा अंतःकरणामध्ये चित्तामध्ये तुझं रूप धारण केलं आणि मुखामध्ये तुझं नाम असलं की काय घडतं गोरोबा सांगतात देह प्रपंचा दास सुखे करो काम देह प्रपंचा दास तर आहेच आहे कारण जोपर्यंत देह आहे तोपर्यंत कर्म टाकता येत नाहीत आणि मी कर्म टाकली असं वरवर जो म्हणतो त्याला भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये मिथ्याचारी असं म्हटलेलं आहे तेव्हा जोपर्यंत देह धारण केलेला आहे तोपर्यंत सगळी कर्म करावी लागतात आता ही कर्म कशी करावीत ते गदिवानी पहिल्या कळव्यात फार सुंदर उलगडून सांगितले देहधारी जो जो त्यासी विहित नित्य कर्म ज्यांनी देह धारण केलं मानवानी त्याच्या वाट्याला कर्म आहेत पण ती विहित कर्म आहेत विहित या शब्दाला आपल्या हिंदू धर्म संस्कृती परंपरेमध्ये एक विशेष अर्थ आहे आणि ती म्हणजे वर्णाश्रमावर आधारलेली कर्म कुठलंही कर्म कोणत्याही वर्णाचं असो वर्ण म्हणजे जात नव्हे बर का वर्ण म्हणजे व्यवसाय व्यवसाय तुमचा कोणताही असो त्यातून तुम्ही जे कर्म करता ते असं करा की माऊलीने सांगितल्याप्रमाणे कर्मी इशू भजावा आपल्या कर्मातून पांडुरंगाचं ईश्वराचं पूजनच होऊन जावं असं विलक्षण कर्म आपण करावं विहित नित्य कर्म सदाचार नीती हुनी न धर्म देह धारी जो जो काशी नित्य कर्म सदाचार नीती हुनी आगळान धर्म तुला हात एक ने तुला हाथ एक देघ प्रपंचा का दास, सुखे करो का सुखे करो का तुझे रूप राह, मुखी ना धर्म धर्म ज्याला म्हणतात तो काय आहे तर त्याच खरं रोपड म्हणजे सदाचार आणि नीती आहे म्हणून एका दृष्टीने सदाचार आणि धर्म हा पती आणि नीती त्याची पत्नी आहे हे दोघं ज्या वेळेला हातात हात घालून चालतात त्यावेळेला धर्म वेगळा राहतच नाही ते अद्वैत आहे आणि मग विहित नित्य कर्म इतकी उत्कट होऊन जातात की विटेवरचा पांडुरंग सुद्धा आनंदानं डोलतो तुला आठवावे गावे हाच एक नेम गोरोबा म्हणतात मी जो नेम केला तो एकच आहे तुला आठवावे गावे तुझ्या नामाचं स्मरण करावं नित्य गाव म्हणून तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा तुझ्या पदी वाहिला मी देह भाव संत पसारा छाप दी जी मिली देश भाव सारा आत्मा पाथा पसारा नाम तुसे घेतो गोरा नाम तुसे घेतो गोरा नाम तुसे घे तोड़ा मन विकाठ नाम तुझे घेतो गोरा नाम तुझे घेतो गोरा म्हणून आठवाव जणू काही संतांच्या लेखणीतून उतरावा पांडुरंगाच्या कृपेनं शब्दरूप धारण करावा असा अभंग वाटावा असे अद्भुत गीत गदिमानी लिहून गोरा कुंभारानं अजरामर केलेले आहे आशीष एकाहून एक सुमधुर गदिमांची भक्तीगीत घेऊन परत भेट होईल पुढच्या भागात तोपर्यंत नमस्कार या कार्यक्रमाची संकल्पना डॉक्टर उदय पाठक मेंसर्स बाळ एम जोगळेकर प्रस्तुत विठ्ठलाच्या पायी थरारली भेट या कार्यक्रमाचा पुढचा व्हिडिओ आम्ही पुढच्या आठवड्यात BMJ on air या आमच्या चॅनलवर पॉडकास्ट करणार आहोत त्याच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा जगात नव्या युगात गरज आहे ओळखीची बाळ एम जोबळेकरांची मुलाखती जाहिराती जिंगल या पर्यायांची मग साथ आहे ना बाळ एम जोगळेकरांची करायची आहे वृद्धी रेडिओ आणि टीव्हीवरील प्रायोजित कार्यक्रमांसाठी आणि सर्व माध्यमातील उत्तम जाहिरात निर्मितीसाठी विश्वासाचं नाव बाळ एम जोगळेकर प्रोडक्शन हाऊस अँड ॲड एजन्सी संपर्क अमेय जोगळेकर नव्व्याण्णव वीस अकरा एकोणपन्नास सतरा नाईन नाईन टू झिरो वन वन फोर नाईन वन सेवन